कदाचित तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय असते ही वारी. चला मग पाहूया पंढरीची वारी.
गजर माऊलीचा गजर.
साडेसातशे ना अधिक वर्षापासूनची परंपरा आहे ही. लाखो वारकरी आळंदीहून पंढरपूरकडे चालत जातात. अगदी मोठ्यापासून लहानापर्यंत सर्वजण याच्यात सहभागी असतात. टाळ मृदुंगांचा ठेका धरत प्रत्येक वारकरी गावागावातून भेटी देत आनंदाने चालत असतो. ऊन पाऊस कशाचीही पर्वा न करता या वारीत वारकरी निरंतर चालत असतात. या वारीत सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीला आनंद असतो. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक वारकरीची वेशभूषा ही फारच सुंदर असते. भगवे झेंडे, पांढरी सदरे, डोक्यावर गांधी टोपी, रंगीत साड्या व त्यांच्या डोक्यावर तुळशीचं वृंदावन आणि हे अथांग समुद्राप्रमाणे पसरलेल्या वारकरींना बघून डोळ्याला जे मिळतं तो खरा सुख.
श्वास रखुमाई आत्मा विठुराया, चित्त चंद्रभागा पंढरी काया.
असे म्हटले जाते की वारीमध्ये सहभागी होणारे जर लाखो वारकरी असतील तर तेवढेच लोक पाहणारे देखील असतात. त्यामुळेच वारीचे हे स्वरूप वाढत आहे, वाढत राहील आणि अबाधी काळापर्यंत वाढतच राहील.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
वारी म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे, एक वेगळाच फील आहे त्यात. तो वारकऱ्यांचा उत्साह, त्यांचा सामुदायिकपणा, प्रत्येकाची इच्छाशक्ती, हे सर्व काही खूप शिकवते.
ते झाला देव वारकरी, बघ वारी आली दारी. झाला देव वारकरी.
हे माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या गाभारी पंढरी, माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या गाभारी पंढरी, माझ्या विठुरायाची वारी, माझ्या गाभारी पंढरी, माझ्या विठुरायाची वारी, माझ्या गाभारी पंढरी.